तसेच कारखान्याचे ऊस विकास अधिकारी मुदगल साहेब, आमचे सहकारी मंजूर साहेब आणि आपण सर्व शेतकरी बांधव. खरं सांगायचं म्हणजे हा प्रोग्राम आहे हे माहीत नव्हतं, परंतु आज दिवसभर जे आम्ही प्लॉट बघितले ते बघून खूप चांगलं वाटलं की खूप चांगल्या पद्धतीने इकडे ऊसाची शेती केली जाते. बऱ्यापैकी शास्त्रीय पद्धतीनेच आपण रासायनिक खतांचा वापर करतोय किंवा सेंद्रिय खतांचा वापर करतोय. पण काही गोष्टी ज्या सांगणं गरजेचं आहे, जसं की माती परीक्षण प्रयोगशाळा आपल्या कारखान्यावर सुरू होते आणि सगळ्यात पहिले कारखान्याचं कौतुक करण्यासारखं आहे. माझा आवाज कसा पण येईल, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तर कारखान्यावर ज्या काही ऊस विकास योजना राबविल्या जातात ना, त्या खूप चांगल्या आहेत. फार कमी कारखाने महाराष्ट्रामध्ये ज्या एवढ्या चांगल्या प्रकारात ऊस विकास योजना राबविल्या जातात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला निविष्ठा उपलब्ध करून दिल्या जातात. तर ह्यासाठी सगळ्यात पहिले याचा आपण चांगल्या पद्धतीने फायदा घेतला तर निश्चितच आपलं ऊस पिकाचं उत्पादन हे वाढणार. आता सगळ्यात पहिले जमिनीची सुपीकता. बरेचदा आम्हाला प्रश्न येतात, म्हणजे आपल्याकडे ट्रेनिंग होतात किंवा आम्ही कारखान्यावर जातो तर सगळ्यात पहिले प्रश्न असतो खतांच्या गोण्या किती वापरायच्या, बरोबर आहे ना? तुमचा पण हाच प्रश्न असेल की आम्हाला गोण्या किती टाकायच्या सांगा. पण काय आहे ना, आत्ता जे काही रासायनिक खतांचे दर वाढलेले आहेत हे लक्षात घेता आपल्याला सगळ्यात पहिले जमिनीची सुपीकता टिकवणे हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि सुपीकता टिकवण्यासाठी ऊस पीक हे सगळ्यात फायद्याचं आहे. एक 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 गोष्ट मी सांगते की ऊस पीक कसं फायद्याचं. सगळ्यात पहिले जमिनीची सुपीकता म्हणजे काय? सुपीक जमीन म्हणजे काय? आपण जर शेतात चालून बघा तुम्ही, आता मला असं कळलं की आपल्याकडे कुणीही पाचट जाळत नाही. सकाळपासून जे आम्ही बघत आलो ते सगळ्यात चांगली गोष्ट आहे. एखाद्या शेतात तुम्ही चालून बघा, चप्पल काढून जर का आपण चाललं आणि पायाला जर का ती रान टोचत असेल तर त्या जमिनीला आपण सुपीक जमीन आहे असं म्हणत नाही.
कसं?
तेच जिथे तुम्ही पाचट ठेवता त्या शेतात जरा चालून बघा, त्या शेतात आपण चाललं तर पायाला असं मऊ लागतं, त्या जमिनीला आपण सुपीक आहे असं म्हणतो. हे आपल्या गाव म्हणजे ह्या पद्धतीमध्ये, शास्त्रीय पद्धतीमध्ये काय असतं तर ज्या जमिनीमध्ये तुम्ही रासायनिक खतं घालता ती खतं जर पिकाला उपलब्ध होत असतील त्या जमिनीला आपण सुपीक जमीन. आता ही जमीन सुपीक कधी होते तर जमिनीचा सेंद्रिय कर्ब कोणी केलंय का इकडे माती परीक्षण केलंय?
रिपोर्ट आले नाहीत अजून.
हां, तर सगळ्यात महत्त्वाचे सेंद्रिय कर्ब जमीन. हे आपल्याला माहीत नाही, आपल्याला फक्त रासायनिक खतांच्या गोण्या माहिती आहे. जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर आपण बघितला ना, आता महाराष्ट्रामध्ये फक्त 0.2, 0.3, 0.4% सेंद्रिय कर्ब आहे. आता जे शेतकरी बांधव पाचट ठेवतात.
जिथे पाचट ठेवलेला आहे ना, त्या रानाचा सेंद्रिय कर्ब 0.5 0.6 नक्कीच असणार. तुम्ही एकदा माती परीक्षण करून बघा. आता जमिनीमध्ये जर का सेंद्रिय कर्ब असेल तर आपल्या जमिनीची भौतिक सुपीकता चांगली असते. भौतिक सुपीकता म्हणजे काय, की निचरा चांगला होतो, जमिनीची जडणघडण चांगली असते.
मागून मागून.
जी रासायनिक खतं तुम्ही घालता ही पिकांना चांगल्या प्रकारे उपलब्ध होते. तुम्ही सगळे जीवाणू खतं वापरत असणार आहे, वापरता जीवाणू खतं ना? आता हे जीवाणू खतं कधी उपयोगात येतील? जेव्हा जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असेल. कारण जीवाणूंचं खाद्य काय आहे? सेंद्रिय कर्ब. हे आपल्याला माहीत नसतं. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असेल तर जीवाणू ते खातील आणि त्या जीवाणूंची संख्या वाढेल. म्हणजे एकदा सेंद्रिय कर्ब वाढला, जमिनीची भौतिक सुपीकता वाढली की जीवाणू खतं वाढतील, जीवाणू वाढतील आणि हे जीवाणू वाढले तर रासायनिक खतं चांगल्या प्रकारे पिकाला उपलब्ध होतील. सगळ्यात पहिले रासायनिक खतं कशी घेतात पीक, तर हे जीवाणू उपलब्ध करून देत असतात. जी काही रासायनिक खतं तुम्ही घालता ही कोण उपलब्ध करून देतं पिकाला, तर जीवाणू उपलब्ध करून देतात. त्यामुळे जमीन भौतिक सुपीक असावी लागते, जैविक सुपीक असावी लागते आणि रासायनिक सुपीक असावी लागते. हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे, कारण ऊस पिकामध्ये तुम्ही 30 ते 35% खर्च रासायनिक खतांवर करता. मला माहीत नाही इथे 100 टन 150 टन काढणारे आपले शेतकरी आहेत का? तुम्ही जर का बघितलं ना, 100 टन 150 टन उत्पादन काढण्यासाठी जो खर्च करतात ना, तो सायंटिफिकली करणं खूप गरजेचं आहे. कारण 100 टनाच्या मागे इतकी रासायनिक खतं घातली जातात, इतक्या आळवण्या केल्या जातात, फवारण्या केल्या जातात, ज्याला कुठेही शास्त्रीय पद्धतीने शास्त्र नाही. 100 टन आपण काढू शकतो शास्त्रीय पद्धतीने, पण त्यासाठी ह्या तिन्ही सुपीकता असाव्या लागतात. आता सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी ऊस पीक कसं महत्त्वाचं? तर सगळ्यात पहिले आपल्याला ऊसापासून पाचट मिळतं. साधारण एका एकरातनं 8 ते 10 टन पाचट आपल्याला मिळतं. हे तुम्ही जमिनीत घाला, सेंद्रिय कर्ब वाढतो. दुसरं, आत्ता जसं आपल्याला सरांनी सांगितलं, NOF, natural organic fertiliser, हे अतिशय उत्तम प्रतीचं ऑर्गॅनिक खत, सेंद्रिय खत हे आपल्या कारखान्यावर मिळतं. कुठेही बाजारातून सेंद्रिय खत आणण्याची गरज नाही आहे. बाजारामध्ये सेंद्रियच्या नावाखाली कुणी वापरले का मला माहीत नाही, पण इतकी नवनवीन खतं आली आहेत आणि जेव्हा ते आपल्याकडे तपासणीसाठी येतात ना, तर त्याची विद्युत वाहकता, म्हणजे जमिनीमध्ये तुम्हाला माहिती मीठ फुटलेलं रान आपण म्हणतो ना बरेचदा, तर ते जे मीठ आहे ते खूप जास्त असतं. असं जर सेंद्रिय खत आपण जमिनीमध्ये घातलं तर आपल्या जमिनी खराब होऊ शकतात. त्यामुळे जे आपल्या कारखान्यावर NOF आहे, आज आम्ही एक प्लॉट बघितला बघा, तट म्हणून शेतकरी होते, त्यांच्या प्लॉटमध्ये त्यांनी काहीतरी 12 बॅग, 12 बॅग ना 24 बॅग हा फक्त NOF घातलाय, रासायनिक खत दिलेलं नाही.
हां, 24. 24.
परंतु प्लॉट आत्ता 9 महिन्याचा आहे, 18 ते 20 कांड्यांवर तो प्लॉट होतो. फक्त मी एक सजेस्ट केलं की NOF सोबत 50% जो आपला रासायनिक खतांचा डोस आहे तो रासायनिक खतांमधून देऊ आणि 50% आपले NOF, कारण त्यामध्ये पोटॅश आहे जी आपण पावडर घालतोय, साधारण मला वाटतं 10% वगैरे पोटॅश त्यामध्ये येत असणार आहे NOFमध्ये. रिपोर्ट मी बघते आज. आणि स्फुरद त्यामध्ये चांगलं आहे, फक्त नायट्रोजन थोडा कमी आहे. तर त्यासाठी आपण 50% रासायनिक खतांमधून देऊ, 50% NOFमधून देऊ. असं खत कुठेही तुम्हाला मिळणार नाही. बाजारामधून कृपया सेंद्रिय खत आणू नका. आणि काही असे क्लेम आहेत की सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी 1 लिटरची बॉटल आहे, 2 लिटरची बॉटल आहे. जमिनीतला सेंद्रिय कर्ब कधीही 1 लिटरच्या बॉटल किंवा 2 लिटरच्या बॉटलनी वाढणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण काय त्यांनी फायदा होतो, फायदा होत नाही असं म्हणत नाही. निश्चितच मुळांची संख्या तुमची वाढेल, मुळं वाढतील, अन्नद्रव्यांची उपलब्धता होईल, पण जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवायला आपल्याला कंपोस्ट, शेणखत, व्हर्मी कंपोस्ट हे घालावंच लागेल. त्यामुळे सेंद्रिय खत वापरा. कारखान्याचं जे NOF आहे ह्याचा तुम्ही फायदा घ्या. शेणखत मला माहिती आहे मिळत नाही, कुजलेलं शेणखत नाही आहे, 3000 4000 ट्रॉली आपलं शेणखत आहे, ते काय आपल्याला परवडणारी गोष्ट नाही. आपल्या घरचं असेल आपण वापरू शकतो. त्यासाठी हे NOF आपण वापरू. 50% डोस हा NOFमधून देऊ, 50% डोस हा रासायनिक खतांमधून. आता पुढचा मुद्दा राहतो हा सेंद्रिय खत वाढवण्यासाठी. ह्याच्या व्यतिरिक्त प्रेसमड कारखान्यामध्ये मिळतं. प्रेसमड मला वाटतं आता आपण इकडेच वापरतो, पण आम्ही जे आमच्या फार्मवर करतो ते सांगते काय करतो. प्रेसमड कारखान्याची आणायची, ती ठेवायची, वर्षभर कुजवायची. कारखान्याची प्रेसमड माहिती आहे, प्रेसमड मिळते कारखान्यावर, ती आणायची, वर्षभर चांगली कुजवायची, त्यामध्ये पाचट कुजवणारे जीवाणू टाकायचे, फेरस सल्फेट, झिंक सल्फेट घालायचं, एका वर्षाने ती शेतात घाला. उत्तम प्रतीचं सेंद्रिय खत मिळतं, काहीही खर्च लागत नाही. पण जमिनीमध्ये सेंद्रिय खत घाला, सेंद्रिय कर्ब वाढवा, तर कुठे आपला रासायनिक खतांचा जो दिलेला डोस आहे तो चांगल्या प्रकारे शेताला उपलब्ध होणार आहे. आता दुसरा मुद्दा येतो माती परीक्षण. माती परीक्षण हे सगळ्यात गरजेचं आहे. आज जेवढे प्लॉट आम्ही फिरलो, काही काही भागामध्ये ऊस करपल्यासारखा झाला आहे, बाजूलाच प्लॉट आहे तिथे काहीच झालेलं नाही आहे. पण जोपर्यंत आपल्याकडे माती परीक्षण नाही ना, आपण काहीच सांगू शकत नाही. आता माती परीक्षण का करायचं आहे तर ह्याचं प्रॅक्टिकल एक उदाहरण देते. आपल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे आमचे 2 रिसर्च फार्म आहेत. एक रिसर्च फार्म आहे मांजरीमध्ये, जिथे आमचं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये बाजूला शेती आहे. त्या शेतीमध्ये जर का स्फुरद आपण बघितलं, जमिनीमध्ये स्फुरद असतो आपल्या, नत्र स्फुरद पालाश आपण ॲनालिसिस करतो. तो स्फुरद जर का आपण बघितला तर तो 40 किलो 50 हा जमिनीमध्ये किती आहे? जमिनीचा जेव्हा माती परीक्षण आपण करतो त्यामध्ये तो 40 किलो 50 किलो. जनरली आपण काय सांगतो की माती परीक्षण केल्यानंतर 40 किलो 50 किलो हा जास्त येतो. ते बरेचसे रेटिंग असतात, आता एवढं सायंटिफिक मी सांगत नाही. आता स्फुरद किती आहे? जास्त आहे. हा जास्त आहे म्हणजे जिथे तुम्हाला 4 बॅग DAPच्या द्यायचे आहे तिथे फक्त माती परीक्षणावर आधारित 2च बॅगांची गरज आहे. बरोबर आहे. 4 बॅग देण्याची गरज नाही, कारण तुमच्या जमिनीमध्ये आहे स्फुरद. हेच जर का आपण, आमचं लोणारवाडीला एक रिसर्च फार्म आहे, भिगवण आहे ना त्या साईडला एक लोणारवाडीला रिसर्च फार्म, त्या लोणारवाडीमध्ये जर का आपण माती परीक्षण केलं, त्या माती परीक्षणाच्या रिपोर्टमध्ये स्फुरद किती आहे? 4 किलो, 5 किलो, 10 किलो. आता हा काय झाला? कमी झाला. मग इथे आपल्याला जिथे 4 बॅग द्यायचे आहे त्याच्याऐवजी 6 बॅग देणं गरजेचं आहे. म्हणजे आपण काय करतोय, जमिनीत किती आहे, पिकाला किती गरज आहे, ह्याप्रमाणे माती परीक्षणाच्या आधारात आपण रिपोर्ट बनवून खतं देतो. बराच प्रश्न असतो की रासायनिक खतांमुळे जमिनी खराब होतात. तुमचंही आहे का असं म्हणणं? असतोच हा, म्हणजे कुठेही तुम्ही वाचा, रासायनिक खतांमुळे जमिनी खराब झालेल्या आहे, पाण्याच्या अतिरिक्त वापरामुळे जमिनी खराब झालेल्या आहे. काय आहे ना, कुठल्याही गोष्टीचा जेव्हा आपण अतिरेक करू तेव्हा वाईट होणारच. त्यामुळे रासायनिक खतं, युरिया जर का तुम्ही बघितलं ना, कितीतरी युरिया वापरला जातो ज्याची गरज नाही आहे. त्यामुळे माती परीक्षणाच्या आधारे नत्र किती आहे, जमिनीमध्ये स्फुरद किती आहे, पालाश किती आहे हे बघा. यावर आधारित तुम्ही रासायनिक खतांच्या मात्रा द्या. माती परीक्षण प्रत्येक वर्षी करण्याची गरज नाही. 3 वर्षातून एकदाच आपल्याला करायचं आहे. 3 वर्षातून एकदा केल्यानंतर 3 वर्षात काही लगेच आपलं न्यूट्रिएंट स्टॅटस किंवा अन्नद्रव्य हे बदलत नाही. आता कारखान्यावर माती परीक्षण प्रयोगशाळा होते. पूर्व हंगामीचा आपल्याला ऊस लावायचा आहे, अजून वापसा जरी नाही आला, वापसा आल्यानंतर मातीचा नमुना काढा, त्याचं परीक्षण करा आणि परीक्षण करून रासायनिक खतांच्या मात्रा द्या. म्हणजे काय, जमिनी खराब होणार नाही आणि जे काही अन्नद्रव्य आहे ते व्यवस्थित पिकाला मिळतील आणि रासायनिक खतांचा खर्च हा तुमचा कमी होईल, जो परवडणारा सध्या नाही आहे. दुसरं सांगायचं म्हणजे एक अजून पाचटाचं राहिले. पाचट जाळल्यामुळे बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात, तणनाशकामुळे जीवाणू मरतात का? असतो हा प्रश्न, हा कॉमन प्रश्न. आता काय आहे ना, तणनाशक, तण आणि ऊस जर का सारखंच झालं तर 1-2 फवारण्यामध्ये काही होत नाही, आपण 3-4 फवारण्या करतो. जेव्हा तणनाशक बनतं तेव्हा त्याचे काही रिकमेंडेशन असतात की तण लहान आहे तेव्हा तुम्ही फवारणी करा, एका फवारणीत आपलं तण हे चाललं जातं. आता ऊस आणि तण सारखं असेल तर 3-4 फवारण्या केल्यावर वाईट परिणाम होणारच आहे. पण जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण पाचट जाळतो तेव्हा जीवाणू मरत नाहीत. साध्या गोष्टी ना ऊस पिकामध्ये काय आहे ना, आपला काही ऑर्गॅनिक ऊस अजून काही आला नाही आहे किंवा ऑर्गॅनिक ऊस तुम्ही केला तसे दर नाही, कारखान्यामध्ये आपल्याला केमिकल वापरावं लागतं. त्यामुळे पाचट ठेवा, पाचटामुळे काही जीवाणू मरत, पाचट ठेवल्यामुळे जीवाणू वाढतील, ते जाळल्यामुळे जे जीवाणू मरतात ना, तो खूप मोठा म्हणजे फरक पडतो त्याच्यामुळे, जो तणनाशकामुळे वेळेत केलं तर एवढा फरक पडत नाही. 3-4 केलं तर निश्चितच जीवाणू मरतात. आणि आपण पालेभाज्या फळभाज्यांमध्ये तणनाशकाचा विचार करू शकतो, ऊस पिकामध्ये आपल्याला एवढं गरज नाही आहे. त्यामुळे माती परीक्षण करा, माती परीक्षणावर आधारित रासायनिक खतांच्या मात्रा द्या आणि ज्या काही रासायनिक खतांच्या मात्रा आहे ह्या जर तुम्ही शिफारशीप्रमाणे दिल्या, मला वाटतं कारखान्याचे परिपत्रक आपण काढतो, ते परिपत्रक घ्या. कृपा करून कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन जे काही आपल्याला लिहून मिळतं ते विकत आणू नका, कारण आपल्या कारखान्यावर खूप चांगल्या प्रकारचे परिपत्रक आहे. त्याचा जर वापर केला आणि तेवढीच खतं वापरली ना, चांगली उत्पादकता येते, जमिनीची सुपीकता टिकते. कारण आता काय आहे, सुपीकता टिकवून उत्पादकता घेणं गरजेचं आहे. फक्तच आपण उत्पादकतेकडे लक्ष देऊन चालणार नाही. एकदा जमिनी हाताखालून गेल्या ना की त्याच्यासाठी खूप मोठा खर्च करावा लागतो. मला वाटतं ड्रीप आपल्या इथे 60%, सकाळी जे मला कळलं की आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये ड्रीप हे 60%, पण जिथे ड्रीप नाही आहे, पाट पाण्याने आपण पाणी देतोय, तिथे पाण्याचा वापर हा कमीत कमी करा. 3 वर्षातून एकदा सब सॉइलर वापरा. सब सॉइलर म्हणजे काय असतो, साधारण 1.5 फुटाची एक अशी लांब काठी, असं नांगर असतो ना आपला, तसं ते 1.5 फुटाचं असतं. खालचा जो काही आपला थर आहे, कडक थर बनलेला, तो खोडतो. बरेचदा आपण ऊस पिकावर ऊस घेतो किंवा लागण घेतो, खोडवा घेतो, 1.5 ते 2 वर्ष हा जमीन ऊस पीक राहत नाही, त्याच्यामुळे खाली एक कडक थर बनतो. हा थर फोडण्यासाठी सबसॉयलरचा वापर करा, म्हणजे जमीन भुसभुशीत होईल, जमिनीमधले जे क्षार आहे ते निघून जातील आणि जमिनीमध्ये ऊस पीक हे चांगलं होईल. बरेचदा ह्या गोष्टी आपण करत नाही आणि मग वरती रासायनिक खतं फवारण्या आळवण्या इतक्या करतो तरी सुद्धा उत्पादन मिळत नाही. तर ह्यासाठी माती परीक्षणावर आधारित सेंद्रिय कर्ब वाढवणे आणि रासायनिक खतांच्या मात्रा ज्या ह्या शिफारशीप्रमाणे देणे, म्हणजे ऊस पीक वाढीच्या अवस्थेप्रमाणे रासायनिक खतांच्या मात्रा देणं हे अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात पहिले आपण लागणीचा डोस सांगतो, त्यानंतर बाळबांधणी, नंतर परत कांडी येण्याच्या वेळी आणि मोठ्या बांधणीच्या वेळी, असं 4 वेळा आपल्याला रासायनिक खतांचे डोस द्यायचे. बरेचदा असं असतं की 12 महिन्याचा 15 महिन्याचा ऊस आहे, आम्ही 6 वेळा का खतं द्यायचे. आणि मग काय होतं की बाजूच्या शेतकऱ्यांनी दिले आहे तर मलाही द्यायचं आहे, म्हणून आपण ऊसाची मोठी बांधणी झाल्यावर खतं टाकतो. टाकता ना तुम्ही पण टाकत असणार, पण ती खतं उघड्यावरच जातात, बरोबर आहे ना? कारण बांधणी झाल्यानंतर खतं काही सळी घेऊन तर आपण देणार नाही, तेवढा लेबर खर्च आपण करत नाही. रासायनिक खतं देताना ती मातीआड होत असेल तरच टाका, अन्यथा टाकू नका. ते फक्त आपलं नाही. जे आपण वरती टाकतो ना, मोठा ऊस झालेला आहे तरी पण खत आपल्याला द्यायचंच असतं, ते काहीही त्याचा फायदा होत नाही. खत द्यायचं असेल तर मध्ये आपण चारही वेळा खतं मातीआड करू शकतो. सगळ्यात पहिले लागणीचा डोस आहे, रोप लागणी केली तुम्ही किंवा कांडीची लागण करा. कांडीची लागण केली, खत टाका, आपलं NOF घ्या, रासायनिक खतांचा डोस घ्या, तो त्यामध्ये मिक्स करा आणि तो सरीमध्ये टाका, कांडी टाका, झाकून घ्या, खत मातीआड होतं. दुसरा आपला डोस आहे युरियाचा. आता इथेही आपण चुकतो. काय होतं, लागणीची वेळ निघून जाते आणि जो काही आपला फुटवे येण्याची वेळ आहे, साधारण 3 ते 4 आठवड्यांनी फुटवा आलेला असतो, त्यावेळी तुम्ही DAP देता, 10-26-26 देता. होतं का असं? होतं ना. बाळबांधणीला आपण DAP देतो, 10-26-26 देतो.
सोसायटी मिळाल्यावर.
नाही, आता काय आहे ना की सोसायटी मिळेल हे ठीक आहे, पण पैसे आपले जातात. सगळ्यात पहिले जेव्हा DAP किंवा 10-26-26 ही जी खतं आहे किंवा सिंगल सुपर फॉस्फेट आहे ना, हे तुम्ही तिन्ही खतांचं सांगते. युरिया तुम्ही आज दिला, 8 ते 10 दिवसामध्ये पिकाला लागू होतो. हेच तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट DAP आज दिलं तर ते साधारण 1 ते 1.5 महिन्यांनी हळूहळू पिकाला लागू होतं. आता ही वेळ निघून गेली, लागणीच्या वेळी आपण दिलंच नाही, DAP नाही दिलं, 10-26-26 नाही दिलं आणि 1 ते 1.5 महिन्यांनी तुम्ही DAP 10-26-26 दिलं. हे कशासाठी आपण देतो DAP 10-26-26 किंवा सिंगल सुपर फॉस्फेट? हे फुटवा चांगला येण्यासाठी. प्रत्येकाचा कार्य. युरिया कशासाठी देतात तर ऊस पिकाची वाढ होण्यासाठी. DAP कशासाठी देतो? फुटवा चांगला येण्यासाठी. आणि पालाश किंवा MOP कशाला देतात तर रोगप्रतिकारशक्ती वाढली पाहिजे, ऊसाला ताण नाही आला पाहिजे, पाण्याचा आपल्याकडे अवर्षण परिस्थिती आहे, ऊस टणक बनला पाहिजे, लोळला नाही पाहिजे, यासाठी पालाश. आता ही वेळ तुमची निघून गेली, लागणीचा डोस दिलाच नाही आणि फुटवा यायला सुरुवात झाली तेव्हा आपण 10-26-26 द्या, DAP द्या, ह्याचा फायदा होत नाही. आणि ह्या चुका आपण करतोच. बरेचदा आपल्याला खतं मिळत नाही किंवा मग आपलं राहून जातं आणि मग तिथे आपण DAP देतो. तिथे एक साधा सोपा पर्याय सांगते, जर आपल्याला खत नाही मिळालं, लागणीच्या वेळी आपण नाही दिले तर 12 61 घ्या आणि त्याची आळवणी करा. कारण काय, वॉटर सोल्युबल ह्याची उपलब्धता ही चांगली असते, त्याची आळवणी करा, फुटवा हा चांगला. तर ह्या ज्या काही आहेत मेथड, लागणीच्या वेळी आपली ही खतं गेली पाहिजे. त्यानंतर आपण फुटवे येण्याच्या वेळी सांगतो, तिथून पुढे परत 1 महिन्यानी कांडी येण्याच्या वेळी युरिया अमोनियम सल्फेट द्या आणि सगळ्यात शेवटी मोठ्या बांधीचा अशी 4 वेळा खतं द्या. दुसरा डोस बाळबांधणीला येतो, बरोबर युरिया टाका, अमोनियम सल्फेट टाका, बाळबांधणी करू. म्हणजे खत व्यवस्थित माती आड आणि सगळ्यात शेवटी मोठ्या बांधीचा वेळ. आता हे बरेचदा असं इथे असतं की मॅडम तुम्ही सांगताना सांगता पण शेतामध्ये काही असं होत नाही, आम्हाला बरेचदा खत मिळत नाही, नाहीतर करून घ्यावी लागते, असं होतात प्रॅक्टिकली. पण थोडं नियोजन आपल्याला करावं लागेल, कारण रासायनिक खतांचे जे वाढते दर आहेत, तर ह्या वाढत्या दरांचं आपल्याला जर आर्थिकदृष्ट्या ऊसाचं पीक परवडायचं असेल तर ह्या गोष्टी थोड्या सायंटिफिकली शास्त्रीय पद्धतीने आपल्याला करणं गरजेचं आहे. ह्या व्यतिरिक्त ऊस पिकापासून आता रासायनिक खत झालं, रासायनिक खतांबद्दल डिटेल सांगायचं म्हणजे एवढं डिटेल सांगत नाही, मेन मेन मुद्देच मी सांगितले. आणि ह्याच्या पुढे जाऊन जे PDM आपल्याला सरांनी सांगितलं की 20% त्यामध्ये पालाश आहे, आपण त्याचं ग्रॅन्युलेशन करतोय का? तर म्युरेट ऑफ पोटॅश तुम्हाला माहिती आहे 1600ची बॅग आहे ना सध्या, 1500-1600ची बॅग आहे, 1800ची आपली बॅग आहे म्युरेट ऑफ पोटॅश. आणि हे ऊस पिकाला लागतं. पोटॅश पालाश हा ऊस पिकाला सगळ्यात जास्त महत्त्वाचा. जरी आपल्या मराठवाड्यामध्ये कुठे पण पालाश जमिनीमध्ये खूप जास्त आहे, पण पालाशचा डोज मी जसं स्फुरदाचं सांगितलं तसं आपण कमी करू शकत नाही. पालाशचा जेवढा डोज आहे ना तो आपल्याला द्यावाच लागतो. मग हे जे खत आहे पालाश, हे आपल्या भारतामध्ये बनत नाही. MOP आपण म्हणतो ना, हे भारतामध्ये नाही बनत, हे दुसऱ्या कंट्रीमधून येतं. तर हे कारखान्यावर आपण उत्तम प्रतीचं PDM fertiliser आत्ता बनवणार आहे, बनवणं चालू झालं असेल तर हे सुद्धा तुम्ही MOPच्या ऐवजी वापरू शकता. मला वाटतं 50% आपली कॉस्ट ही कमी होईल, 50% आपली कॉस्ट ही इथेच कमी होणार आहे.
हो.
आणि एवढं खत हे दुसरं कुठलं पीक किंवा इंडस्ट्री देते का? कुठलीच इंडस्ट्री देणार नाही तुम्हाला. इथून आपल्याला सेंद्रिय खत मिळतंय, पालाशयुक्त खत मिळतंय. आणि पालाशयुक्त खतामध्ये विशेष सांगायचं म्हणजे कार्बन पण आहे, म्हणजे तिथून तुमचा 14.5% पालाश चाललाय, तिथे 30% कार्बन पण आहे. म्हणजे तिथून सेंद्रिय कर्ब पण जाईल, पालाश पण जाईल. तर हे PDM खत सुद्धा चांगलं आहे. ह्याच्या आम्ही भरपूर ट्रायल आपल्या VSI घेतलेले आहे. तर पालाश एवढंच उत्पादन यामध्ये येतं आणि सेंद्रिय कर्ब हा जमिनीतला वाढतो. त्याच्यामुळे पालाशच्या ऐवजी जर PDM आपण वापरलं तर सगळ्यात चांगलं. आत्ता बाजारामध्ये PDM आहे हे ह्या पावडरपासून बनलेलं नाही. आणि मला वाटतं बाजारामध्ये 800 रुपयाला बॅग आहे PDMची, ही कदाचित आपली कमी दरात आपल्याला मिळेल. आणि त्यामध्ये जर प्रमाण बघितलं तर बरेचदा ते कमी जास्त होतं, ते ॲशपासून बनलेलं आहे. तर ह्याचा आपण चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. तर ही जी काही इंडस्ट्रीमधून येणारी बरीचशी आपल्याला इथून पुढे सुद्धा मिळणार आहे, जसं की सल्फरचं सांगितलं, गंधकसुद्धा आपल्याला इंडस्ट्रीमधून मिळणार आहे. आम्ही VSIमध्ये एक पालाश काढला आहे जो MOP सारखाच आहे, म्हणजे त्यामध्ये 50% पालाश आहे, तो आपण MOPला कम्प्लिटली रिप्लेस करू शकतो. तर ह्या ज्या काही इंडस्ट्रीमधून येणाऱ्या गोष्टी आहेत ना, ह्याच आपण वापरल्या पाहिजे ऊस पिकामध्ये, जेणेकरून आपला खर्च कमी होईल आणि उत्पादकता निश्चितच वाढेल. तसंच FOMच्या बाबतीत एक सांगायचं, FOMच्या सुद्धा ट्रायल आपण VSIमध्ये घेतल्या. तर जिथे 25 टन आडसालीसाठी आपण 25 टन शेणखत वापरायला सांगतो, पूर्वांगणीसाठी आपण 20 टन सांगतो. तर हे शेणखत 5 टनांनी आपण फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर वापरून कमी करू शकतो. जिथे तुम्हाला 25 वापरायचं ना, तिथे 20 टनात तुम्ही फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर वापरा, त्याचा चांगला फायदा होतो आणि तेवढंच उत्पादन चांगल्या प्रकारे आपल्याला मिळतं. तर सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढवणे, माती परीक्षणावर आधारित रासायनिक खतांच्या मात्रा द्या. खतं मातीआड होत असतील तरच द्या, नाहीतर देऊच नका. एखादा डोस राहिला तो मातीआड होत नसेल ना, तो डोस तुम्ही देऊ पण नका, त्याचा फायदा नाही आहे, ते फक्त आपलं समाधान आहे. तर हे माती परीक्षणावर आधारित खतांची मात्रा द्या, खतं मातीआड होतील याची काळजी.